शहर विकासाच्या प्रश्नांवर आमदार देवेंद्र कोठे यांनी जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत आग्रही भूमिका मांडत विविध मागण्या सादर केल्या.
शहर विकासाच्या प्रश्नांवर आमदार देवेंद्र कोठे यांनी जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत आग्रही भूमिका मांडत विविध मागण्या सादर केल्या. शासकीय रुग्णालयातील रस्ते, प्राणी संग्रहालयातील आराखड्याची अंमलबजावणी, उद्याने, विद्युत तारा भूमिगत करण्यासह भुईकोट किल्ला सुशोभीकरणासाठी निधीची मागणी करत आमदार देवेंद्र कोठे यांनी सोलापूर शहराच्या प्रलंबित विकास कामांकडे प्रशासनाचं लक्ष वेधलं. जिल्हा नियोजन समितीच्या सभागृहात आयोजित नियोजन समितीच्या बैठकीत पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी महापौर विनायक कोंड्याल, आमदार सुभाष देशमुख, आमदार देवेंद्र कोठे, आमदार समाधान आवताडे, आमदार राजू खरे, आमदार उत्तम जानकर, आमदार नारायण पाटील, आमदार अभिजित पाटील, ऑनलाईन प्रभारी जिल्हाधिकारी गणेश निऱ्हाळी, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, उपवनसंरक्षक कुलराज सिंग, अतिरिक्त पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, जिल्हा नियोजन अधिकारी दिलीप पवार, सहाय्यक नियोजन अधिकारी श्रीकांत कुंटला यांच्यासह सर्व संबंधित शासकीय यंत्रणा प्रमुख उपस्थित होते. यावेळी आमदार देवेंद्र कोठे यांनी शहर विकासाच्या प्रश्नांवर आग्रही भूमिका मांडत विविध मागण्या सादर केल्या. आमदार देवेंद्र कोठे यांनी सोलापूर शहराच्या विकासासाठी केलेल्या आग्रही मागण्यांवर शासन स्तरावर सकारात्मक विचार करण्यात येईल असं आश्वासन पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी याप्रसंगी दिलं.